बाळूमामांच्या प्रत्येक मेंढीमध्ये मामांचा अवतार आहे आणि मामांचं एक ब्रीद आहे, ज्याच्या कुणाच्या रानामध्ये माझ्या मेंढ्या चरतील, ज्याच्या कुणाच्या रानाला माझ्या मेंढ्यांचं पाय लागतील. अरे वाटत असेल तुम्हाला होतंय पिकाचं नुकसान, पण ऐका, ज्याच्या कुणाच्या बी रानाला माझ्या मेंढ्यांचं पाय लागतील ना, त्याला त्याच्यापेक्षा सुद्धा डबल करून देण्याची ताकद या बाळू धनगरात आहे, या बाळू धनगरात आहे. हे मामांचं वर वाक्य आहे बरं का. म्हणून मामांची सेवा मनोभावे करा. का? कारण बाळूमामा त्याचा मोबदला डबलच देतात. म्हणून मामांची सेवा मनोभावे करा, अर्चना करा. का? तर मामांचे वाक्य राहतं गड्या. मामांचं एक वाक्य आहे, जो कोणी म्हणजे चाकरी करेल ना त्याला भाकरीची चिंता करायची गरज नाही, फक्त आपली सेवा ही प्रामाणिक असली पाहिजे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बाळूमामांची आई, नाव काय त्यांचं?
एक मिनिट.
सुंदरा माता. आणि त्या सुंदरा मातेने एक ब्रीद मागितलं की माझ्या पोटी असा पुत्र दे की ज्या मुलानं माझीच नव्हे तर अख्ख्या जगाची, अख्ख्या विश्वाची सेवा करावी, असा पुत्र माझ्या पोटी दे. आणि भगवंताच्या कृपेनं, हाल सिद्धनाथाच्या कृपेनं साक्षात भगवान शंकराने अवतार धारण केला माझ्या श्री संत सद्गुरू बाळूमामांचा. बोला बोला बाळूमामांच्या नावाने.
चांगले.
बघा, तिथी ऐका, वार ऐका, वेळ ऐका. सन अठराशे ब्याण्णव सालामध्ये तीन ऑक्टोबर रोजी वार होता सोमवार, आणि तिथी होती द्वादशीची आणि वेळ होती चार वाजून तेवीस मिनिटं. चार वाजून तेवीस मिनिटांनी मामा जन्माला आले, पण सामान्य जन्माला आले नाही. तो अवतार होता कुणाचा? भगवान शंकराचा. साक्षात देवाने अवतार धारण केला होता आणि भगवंत अवतार धारण करून या विश्वामध्ये आले. कशाकरिता? तुम्हा आम्हा सामान्य जीवाचा प्रपंच करण्याकरिता, जगाचा प्रपंच करण्याकरिता मामांचा अवतार आहे. मग मामांनी लहानपणापासून अनेक चमत्कार केले. त्या चमत्कारांपैकी मी तुम्हाला दोन चमत्कार सांगते पा. मामा लहान असताना झाडाच्या शेंड्यावर, म्हणजे झाडाचं शेवटचं टोक, आणि त्या झाडाच्या शेवटच्या टोकावरती मामा जाऊन बसायचे. आणि मामा जाऊन बसल्यानंतर लोक हाका मारायची, बाळू ए बाळू, अरे ते का, अरे बाळू ते झाडाचं शेवटचं टोक आहे रे, तिथून खाली पडशील, लागेल बाळू तुला. पण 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 मामा त्यांना म्हणायचे, नाही, मी कुठं कुठं बसलो झाडाच्या शेंड्यावरती, नाही नाही नाही, मी झाडाच्या शेंड्यावरती नाही बसलो, मग मग मी कुठं बसलोय? मी माझ्या मंदिराच्या शिखरावर बसलोय. हे माझं मंदिर आहे. हे मामा लहान असताना काट्यांच्या फासावरती झोपायचे. लोक त्यांना म्हणायची, बाळू अरे ते काटे आहेत रे, ते काटे तुला लागतील बाळू, ते काटे तुला बोचतील, तिथून बाजूला हो. पण मामा त्यांना सांगायचे नाही, मी काट्यांवरती नाही झोपलो, मग मग मी माझ्या गादीवर झोपलोय, ही माझी गादी आहे. आणि मामांचा चमत्कार आहे का, मामा मामांचा एक मित्र होता, जिवलग मित्र, नाव काय त्याचं? गुंडाप्पा. हा गुंडाप्पा कुणाचा मुलगा होता? गावच्या पंचांचा मुलगा गुंडाप्पा. आणि आणि त्या गुंडाप्पाला सर्पदंश झाला आणि सर्पदंश झाल्याबरोबर गुंडाप्पा मरण पावला. मामांना कोणीतरी सांगितलं, अहो तुमचा जिवलग मित्र असणारा गुंडाप्पा मरण पावलेला आहे. मामा धावतच निघाले आणि आले पाहतात तर काय, लहानपणापासूनचा जिवलग मित्र असणारा गुंडाप्पा मरण पावलेला आहे. मामा जवळ आले आणि मामा त्याला सांगतायत, अरे लहानपणापासून जिगरी गोस्त दोस्त गड्या तू माझा, लहानपणापासून आपण एकत्र वाढलो, एकत्र खेळलो आणि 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 मलाच न सांगता सोडून गेलास का रे? हे बाळू, हे गुंडाप्पा, तुला परत यावं लागल. बाबा, माझा प्रामाणिक प्रश्न प्रश्न आहे, मेलेला माणूस परत येतो का? येतो? आजी येतो का मेलेला माणूस परत? नाही येत ना. मी सांगू मी सांगू येतो, येतो, येत नाही. आणला कुणी आणला? मामांनी आणला. मामांनी त्या गुंडाप्पाच्या जवळ गेले आणि गुंडाप्पाच्या जवळ गेल्यानंतर गुंडाप्पाच्या मस्तकावरती आपल्या उजव्या पायाचा अंगठा ठेवला, आकाशाकडे तोंड केलं आणि आकाशाकडे तोंड करून पंचमहाभूते एकत्रित केले. नवे नवे गेलेला आत्मा त्या गुंडाप्पाचा यमापासून परत आणला. एवढी ताकद कुणाची असेल ना तर ती माझ्या श्री संत सद्गुरू बाळूमामांची आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावाने. असे देव अवतारे असणारे माझे श्री संत सद्गुरू बाळूमामा आहेत. म्हणजे बाळूमामा अख्ख्या गावाचं नव्हे तर जगाचं कल्याण करत फिरत होते. म्हणजे बाळूमामा जगाचं कल्याण करतायत, म्हणजे बाळूमामा सगळ्या जगाचं कल्याण करतायत. म्हणून सगळं गाव मामांकडे जायचं. कुणाकडं? बोलत राहा, मला बोललेलं आवडतं बरं. कुणाकडं जायचं? मामाकडं. पण पण आता सगळं गाव मामाकडे गेल्यानंतर गावात शिल्लक कोण राहत होतं? गावचा पाटील.
पण पण त्या गावच्या पाटलाला मात्र कुणीच विचारत नव्हतं. पाटला राग आला आणि पाटलानं विचार केला, अरे सगळं गाव जर त्या बाळूकडे जायला लागलं तर गावच्या पाटलाला किंमत राहणार नाही, मग काय करावं काय करावं म्हणून कुठं गेले मामांचे वडील मायाप्पा, आणि ते पाटील मायाप्पाकडे गेले आणि हाक मारली, ए मायाप्पा, काय झालं पाटील आज असं अचानक येणं केलं? अरे ते तुझं पोरग बाळू, काय केलं त्यानं पाटील, ते पार बिघडलंय रे, काय बी करतंय, झाडाच्या शेंड्यावर जाऊन बसतंय, म्हणतंय माझं मंदिर आहे, मंदिरात शिखरावर बसलोय, काट्यांवरती झोपतंय आणि म्हणतंय ही माझी गादी आहे, काय बी अडगत करतंय र, त्याला काहीतरी वळण लाव. पाटील वळण लावायचं म्हणजे नेमकं करायचं काय? अरे त्याला कुठंतरी कामाला धाड. आता कुठं कामाला धाडायचं? तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे पा- पाटील, पण पाठवायचं नेमकं कुठं कामाला? पाठवायचं म्हणून काय विचारतोय? चंदुलाल शेटजीकडं कामाला जायचं ठरलं. आता मामांनी चंदुलाल शेटजीकडं कामाला जायचं ठरलं आणि मामा चंदुलाल शेटजीकडं कामाला गेले. आणि चंदुलाल शेटजीकडं कामाला गेल्यानंतर त्या चंदुलाल शेटजीची नुसती भरभराटी झाली. आणि सांगू, जिथं जिथं मामांचं पाय लागतात ना तिथं तिथं सोनंच आहे हो. हे ऐका ऐका, तुमचा भाग हा सोन्याचाच आहे का? कारण मामांचं अधिष्ठान इथं तयार झालेलं आहे. अहो मामा कुठेही जात नाही. लक्ष माझ्याकडे द्या, होम मिनिस्टर भेटणार आहे तुम्हाला. ऐका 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 महिला मंडळ, मामा कुठेही जात नाही. ज्या ठिकाणी पुण्य आहे अशाच ठिकाणी मामा जातात. आणि मला असं वाटतं निश्चितच तुमचं पांगोळी धनगर वस्ती ठाकर वस्ती जे गाव आहे लोणावळा, ही खूप पवित्र पावनभूमी आहे की मामांचं अधिष्ठान इथं तयार झालेलं आहे. पवित्र ते कुळ, पावन तो देश, खूप खूप पवित्र पावनभूमी आहे. आणि बघा मग चंदुलाल शेटजीकडं कामाला गेल्यानंतर त्या चंदुलाल शेटजीची नुसती भरभराटी झाली. पाच लिटर दूध देणाऱ्या गाया आता वीस वीस लिटर दूध देऊ लागल्या. एका गायीने तर चार दिवस चारा खाल्ला नव्हता, पण मामांच्या हातून वाळलेला पाचोळ सुद्धा खाल्ला होता. हा मामांचा अधिकार आहे बरं का. हे मामांची आई सुंदरा माता. आता तर त्या चंदुलाल शेटजीची सगळी भरभराटी झाली. हा सगळा कथाभाग तुम्हाला ज्ञात आहे, तुम्हाला माहिती आहे. मला पुढचं सांगायचं आहे का?
त्या बाळूमामांची आई सुंदरा माता त्यांच्या मनात विचार आला की माझा बाळू असं जगाचं कल्याण करत राहिला, असं जगाचं हित पाहत राहिला, तर माझ्या बाळूचं पुढचं व्हायचं कसं? कारण महाराज ती आई ना हो, आणि आई ती आईच असते हो. म्हणून ज्या माणसानं आपल्या आयुष्यामध्ये कधी आईचा फटका खाल्ला नाही ना, तो माणूस या जगामध्ये कधीच मोठा होऊ शकत नाही. आणि ज्या माणसानं आपल्या आईच्या मांडीवरती डोकं ठेवलं नाही ना, त्या माणसाला या जगातलं सुख आणि समाधान कधीच प्राप्त होऊ शकत नाही. कारण सगळं सुख आणि समाधान त्या आईच्या पायाजवळ आहे. फक्त एकदा त्या चरणावरती लीन व्हा. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती. मग सुंदरा मातेच्या मनात विचार आला की माझा बाळू असं जगाचं कल्याण करत राहिला तर माझ्या बाळूचं पुढचं व्हायचं कसं? मग महाराज सुंदरा मातेनं हाक मारले, ए बाळू इकडे ये. मामा धावत आले, विचारलं आई काय झालं ग, का हाक मारतीये? आणि मग विचारल्याबरोबर मामांनी त्या सुंदरामातेने सांगितलं, बाळू माझी एक इच्छा आहे. बोल आई तुझी काय इच्छा आहे? आणि ऐका ऐका ऐका, मामांनी आपल्या आईचा शब्द कधीच मोडला नाही बरं का. ऐकताय ना तुम्ही? तुम्ही जागे आहात ना, रेंजमध्ये आहेत ना? ऐका ऐका, ज्या देवाकरिता आपण इथं आलेलो आहे, ज्या देवावरती आपल्या सगळ्यांची खूप मोठी श्रद्धा आहे, ज्या देवाचं मंदिर, ज्या देवाचं अधिष्ठान आपण इथं तयार केलंय ना, असे असणारे श्री संत सद्गुरू बाळूमामा त्यांनी आपल्या आईचा शब्द कधीच मोडला नाही. मग माझा बाबा जाहीर प्रश्न आहे, निदान ज्याचं नाव बाळू आहे त्यानं तरी मोडला पाहिजे का? नाही नाही, निदान ज्याचं नाव बाळू आहे त्यानं तरी मोडला पाहिजे का? आहे काय का? निदान ज्याचं नाव बाळू आहे त्यानं तरी मोडू नका बरं का. आता ती घरी गेल्या बा कोणा कोणाचं नाव बाळू इथे आहे काय काय का? त्या सुंदरामध्ये मनात विचार आला, मग सांगितलं बाळू बोल, माझी एक इच्छा आहे. बोल आई काय इच्छा आहे? बाळू तू लग्न कर. आणि आणि जसा लग्नाचा विषय समोर काढला तसा मामा उठून उभे राहिले आणि मामाने सांगितलं, अगं आई काय बोलतेस? हा बाळू धनगर जगाचा प्रपंच करायला आलाय, स्वतःचा नाही, मला जगाचा प्रपंच करायचा आहे आई, आणि मला जगाचाच प्रपंच करू दे, मला माझ्या प्रपंचात अडकायचं नाही. पण सुंदरा मातेने सांगितलं, बाळू तुला माझी शपथ आहे, तुला लग्न करावं लागेल. आणि मामांनी आपल्या आईचा शब्द कधीच मोडला नव्हता. म्हणून मामा लग्नाला तयार झाले. मामांचं लग्न ठरलं. कुणासोबत? मामांची बहीण असणारी गंगूताई आणि त्या गंगूताईची मुलगी सत्यवा आणि त्या सत्यवेशी मामांचं लग्न ठरलं. मामांनी सांगितलं, आई मी तुझ्या शब्दाखातीर लग्नाला तयार झालो, पण ऐक आई, ज्यानं कुणी बी माझ्या लग्नाची संकल्पना तुझ्या डोक्यात घातली असेल ना, त्याचंच मड माझ्या लग्नाच्या मंडपातून उठल. काय सांगितलं? त्याचंच मड माझ्या लग्नाच्या मंडपातून उठल. आता आता ही संकल्पना कुणी घातली होती? त्यांची बहीण गंगूताई आणि गंगूताईचे मालक हिराप्पा. आणि त्या हिराप्पानं सांगितलं होतं, अहो सुंदरा माता, तुमच्या बाळूचं लग्न माझ्या सत्यवाशी लावून द्या. आणि बघा, लग्नाचा दिवस उजाडला, थाटात लग्न सोहळा सुरू झालेला आहे, थाटात लग्न पार पडलं आणि लग्न झाल्यानंतर सगळेजण जेवण करायला बसले. आता आता सगळेजण जेवण करायला पंक्ती बसलेले आहेत आणि त्या पंक्तीमध्ये मामांचे सासरे सुद्धा आणि मामांचे दाजी सुद्धा. कोण? हिराप्पा जेवण करायला बसलेले आहेत. आणि जेवण करता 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 जेवण झालं हिराप्पांचं आणि हिराप्पा जेवण करून हात धुवायला म्हणून थोडेसे बाजूला झाले, तर हिराप्पाच्या छातीत कळ आली. आणि छातीमध्ये कळ आल्याबरोबर हिराप्पांना कळत नव्हतं आता आता काय करावं. छातीमधून प्रचंड वेदना होऊ लागल्या, छातीत प्रचंड दुखायला लागलं, काय करावं हिराप्पांना कळत नव्हतं. आणि हिराप्पा धारातीर्थ पडलेले आहेत खाली. आणि हिराप्पा खाली धारातीर्थ पडल्यानंतर हिराप्पांना जिवंत मरण आलं. हिराप्पाने देह सोडला आणि हिराप्पाने देह सोडल्याबरोबर सुंदरामातेला कळालं देह सोडलेला आहे. धावतच मामांजवळ आल्या आणि सांगितलं, बाळू अरे तुला तर त्या हिराप्पाचं मरण माहिती होतं की रे? हो आई, मला हिराप्पाचं मरण माहिती होतं. मग सांग बाळू, तुला कुणाकुणाचं मरण माहिती आहे? अगं आई, मला ना अख्ख्या जगाचं मरण माहिती आहे. मग मग तुला माझं मरण माहिती आहे का? हो आई, मला तुझंही मरण माहिती आहे. मग सांग आई, माझं मरण कधी आहे? अगं अगं आई, असं कधी सांगतात का ग? वेळेला फार मोठी किंमत आहे, त्याला वेळ येऊन द्यावी लागते. बघा, आयुष्य बदलण्याची वेळ सर्वांना मिळते, पण वेळ बदलण्यासाठी आपल्याला आपलं आयुष्य पुन्हा मिळत नाही. म्हणून वेळेला जागरा, वेळेची कदर करायला शिका, वेळेला फार मोठी किंमत आहे. आणि मग त्या मामांनी सांगितलं सुंदरा मातेंना, आईला सांगितलं, अगं आई त्याला वेळ येऊन द्यावी लागेल, असं कधीही सांगता येणार नाही. मग आई आता बघा, हिराप्पाचे सगळे विधी पार पडले.
लग्न सोहळा संपन्न झाला आणि आता मामांचा संसार सुरू झाला. मामांचा संसार सुखाने चालू होता आणि तेवढ्यात सुंदरामातेच्या मनात इच्छा प्रकट झाली. काय इच्छा प्रकट झाली? की नातवाचं मुख पाहायचंय. मग हाक मारली, बाळू. मामा धावत आले, विचारलं, आई का ग, काय झालं? बाळू माझी एक इच्छा आहे. बोल आई, तुझी काय इच्छा आहे? बाळू मला नातवाचं मुख पाहायचंय. मामाने सांगितलं, अगं आई काय बोलतेस, मुळातच मला लग्न करायचं नव्हतं, मी लग्नाला तयार नव्हतो आई, पण फक्त आणि फक्त तुझ्या शब्दा खातीर लग्नाला तयार झालो. हे आई, मला या जगाच्या प्रपंच करायचा आहे, मला माझ्या प्रपंचात हडकायचं नाही आई, मला हे जमणार नाही. पण मामांनी आपल्या आईचा शब्द कधीच मोडला नव्हता. मामा नाईलाज मामा तयार झाले. मामांची पत्नी असणारी सत्यवा माता, त्यांना दिवस गेले आणि सत्यवा मातेला सातवा आठवा महिना असताना हलत सिद्धनाथाची यात्रा जवळ आली. आणि यात्रा जवळ आल्याबरोबर रात्रीची वेळ आहे, अशीच रात्र पडलेली आहे आणि रात्रीच्या वेळेला गंगूताई आणि सत्यवा दोघी सुद्धा यात्रेकरता निघालेले आहेत. आणि बघा ते जात असताना मामांनी बघितलं, मामा धावत आले, विचारला, अगं सत्यवा एवढी रात्र झाली या आणि एवढ्या रात्री कुठं चाललेस? अहो हलत सिद्धनाथाची यात्रा जवळ आली ना, मग यात्रेकरता निघालो. अगं सत्यवा वेळ बघ, काळ बघ, रात्रीची प्रहर आहे, रात्रीची वेळ आहे, तुझ्या पोटात गर्भ वाढतोय, तुझ्या पोटात माझा अंश आहे, म्हणजे साक्षात देवाचा अंश आहे. ही पंचमहाभूते तुझ्या गर्भावरती टपून बसली, तुझा कधी गर्भहरण करतील सांगता येत नाही. सत्यवा माझा ऐक, कुठेही जाऊ नको, असं रात्री अपरात्री बाहेर जाणं शोभत नाही. मग सत्यमातेकडेला असं गोल रिंगण आखलं मामांनी आणि गोल रिंगण आखून सांगितलं, सत्यवा या रिंगणाच्या बाहेर एकही पाय टाकू नको, आणि जर तू या रिंगणाच्या बाहेर एक जरी पाय टाकला तरी पंचमहाभूते एकत्रित होतील आणि तुझा गर्भहरण करतील. कडेला असं गोल रिंगण आखलेलं आहे. मामा निघून गेले आणि त्या रिंगणामध्ये कोण बसलंय? सत्यवा माता बसलेल्या आहेत, गंगूताई बसलेल्या आहेत. आता मला सांगा, माणूस बाबा बसून बसून एका जागी किती उशीर बसल? दोन तास, तीन तास. रात्रभर तुम्ही कीर्तन ऐकू शकता का? नाही नाही नाही, रात्रभर माणूस एका जागेवर बसू शकत नाही. मग गंगूताई आणि सत्यमाता एका जागेवरती पाच तास बसलेले आहेत.
पाच तास झालं आणि मग गंगूताई म्हणल्या, अगं सत्यवा काय ऐकतेस त्या बाळ्याचं? हे हे मी म्हणत नाही बरं का, मामांची बहीण आहे गंगूताई आणि त्या गंगूताईचा अधिकार आहे. गंगूताई म्हणतेस, अगं सत्यवा काय ऐकतेस त्या बाळ्याचं, काय होत नसतं, टाक तू पाय रिंगणाच्या बाहेर. सत्यमाता उठल्या आणि त्या रिंगणाच्या बाहेर फक्त एक पाय टाकला आणि जसा एक पाय टाकला तशी पंचमहाभूते एकत्रित झाले आणि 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 त्या सत्यवा मातेचा पोटात असणारा गर्भ, मामांचा अंश त्या ठिकाणी नष्ट केला आणि सत्यमाता खाली दारातीर्थ पडलेला आहे. मामा धावत आले, विचारलं सत्यवा काय झालं ग? पाहता तर काय, सत्यमाता खाली पडलेला आहेत आणि मामांचा अंश त्या ठिकाणी नष्ट केलेला आहे. आणि मामांनी सांगितलं, सत्यवा अगं तुला सांगितलं होतं ना या रिंगणाच्या बाहेर निघू नकोस, आणि तू या रिंगणाच्या बाहेर निघलीस आणि त्या पंचमहाभूतांचा गर्भहरण केला ना, आता माझा ऐक, जो कोणी माझा ऐकत नाही ना त्याच्याशी मला संबंध ठेवायचा नाही. म्हणून ऐका, मामांशी कधी वैर करायचं नाही, कारण मामांचं वाक्य आहे, जो कोणी माझ्या विरोधात जाईल, जो माझ्याशी वाईट वागल त्याला मी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मामांशी कधी वैर करायचं नाही. मामांनी सांगितलं, सत्यवा आता तुझा आणि माझा संबंध संपला. मामाने त्याच ठिकाणी पत्नीचा त्याग केला आणि पत्नीचा त्याग करून मामा मेटक्यामध्ये आले आणि मेटक्यामध्ये आल्यानंतर त्यांनी त्या मेटक्यामध्ये तळ निर्माण केला. त्या तळावरती भक्त मंडळी गोळा केली आणि ती भक्त मंडळी सुखानं समाधानानं आनंदानं राहत होती. गुन्हा गोविंद.